अ, आज रिटेवाडी संघर्ष समितीची करमाळा इथं बैठक झाली. नेमकं बैठकीमध्ये काय ठरवण्यात आलेलं आहे किंवा काय भूमिका आहे आपली?
या ठिकाणी रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीने काही निर्णय ठरवलेत किंवा आपल्याला या रिटेवाडीच्या लवकरात लवकर कार्यान्वित करण्यासाठी आपल्याला तीव्रतेने काम केलं पाहिजे. त्यानंतर पहिला मुद्दा आहे की या येत्या एक दोन चार दिवसामध्ये कृष्णा खोरे विकास महामंडळाचे जे कार्यकारी संचालक आहेत त्यांची वेळ घेऊन रिटेवाडी संघर्ष समिती त्यांना जाऊन भेटणार आहे आणि त्या ठिकाणी या जो अहवाल खालून खालच्या कार्यालयामधून गेलेला आहे तो अहवाल मंत्रालयीन पातळीवर पाठवून लवकरात लवकर सर्वेक्षणाचं मंजुरी मिळवावी याच्यासाठी प्रयत्न करणार आहे.
व्यापक कंपनीने नेमका अहवाल दिलेला आहे का नाही म- म- मंत्र्यांकडे अधिकार आणि नेमका जो दिलेला असेल तर काय दिलेला आहे, नाही दिलेला असेल तर का दिलेला नाही?
व्यापकॉस ही जी संस्था आहे किंवा ही जी कंपनी नेमलेली आहे सेंट्रल गव्हर्नमेंटनी ती कुकडीच्या फेल पाणी नियोजनासाठी किंवा फेल जलनियोजनाच्या संदर्भामध्ये आहे. त्यांचा अंतरिम अहवाल आलेला आहे, अजून अंतिम अहवाल यायचा आहे, पण अंतरिम अहवालामध्ये या रिटेवाडी उपसा सिंचन योजनेबद्दल त्यांनी स्पष्ट त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे की याच्यामध्ये त्यांच्या अंतिम अहवालापर्यंत वाट पाहायची गरज नाही. करमाळा तालुक्याची जी काही रिटेवाडी उपसा सिंचन योजनेबद्दलची मागणी आहे ती त्यांनी तत्वतः आपली मान्य केलेली आहे आणि त्यांचा अहवाल येईपर्यंत आपल्याला करमाळा तालुक्याच्या रिटेवाडी योजनेसाठी थांबायची गरज नाही अशा प्रकारचं त्यांनी त्याच्यामध्ये नमूद केलेलं आहे. कारण ती जी योजना आहे ती योजना अतिरिक्त पाण्यासाठी आहे आणि आपली जी रिटेवाडी योजना आपण म्हणतोय ही अतिरिक्त पाण्यासाठी नसून आपलं जे हक्काचं पाणी आहे सहा पॉईंट सत्तावीस टी एम सी जे कुकडीमध्ये आपलं पाणी आहे तेच पाणी आपण नदीद्वारे उजनीमध्ये सोडून उजनी बंद उपसा सिंचनद्वारे उपलब्ध करून द्या असं म्हणतोय. त्यामुळे आपण अतिरिक्त पाणी मागत नाही, म्हणून आपल्याला त्या व्यापकाच्या अंतिम अहवालाची वाट पाहण्याची गरज नाही.
अ, आपण मागील अ, बैठकीवेळेस सांगितलं होतं की आम्ही अ, राधाकृष्ण विखे पाटील यांचे आम- आम्ही नियोजित वेळ घेणार आहे आणि त्यांच्यासोबत या सर्व बाबींवर चर्चा करून त्याच्यावर काहीतरी अंतिम तोडगा काढणार आहे, परंतु त्यांची भेट झालेली दिसत नाही. काय सांगा?
याच्यामध्ये काय झालं की आम्ही त्यांना निवेदन देण्याच्या दृष्टीने प्रयत्न करायचा ठरवला, त्याप्रमाणे आम्ही त्याचा फॉलोअपही करत होतो. पण बाय the way मधल्या काळामध्ये या कुकडी कालवा समितीच्या दोन बैठका झाल्या. त्या बैठकीमध्ये आपल्या तालुक्याचे आमदार माननीय नारायणआबा पाटील हे दोन्ही बैठकीला उपस्थित होते. पहिल्या बैठकीमध्येही त्यांनी कुकडी या रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचा मुद्दा उपस्थित केला होता. दुसऱ्या बैठकीमध्येही त्यांनी उपस्थित केला आणि दुसऱ्या बैठकीमध्ये माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबांनी तत्वतः सा खालच्या अधिकाऱ्यांना सांगितलं की यामध्ये रिटेवाडी उपसा सिंचन योजनेच्या सर्वेक्षणासाठी निधीची उपलब्धता करून ही रिटेवाडीची सर्वेक्षण कामकाजाला सुरुवात करा, अशा प्रकारचं त्यांनी निवेदन दिल्यानं त्यांनी स्वतःहून सांगितल्यानंतर आम्ही समजलो की आता याच्यामध्ये पुढची प्रगती होते, तर मग आपण थोडंसं थांबलो होतो.
अ, सभापती राम शिंदे यांचा आपण अ, कोथरे येथे नागरी सत्कार केला होता, भव्य दिव्य अशी मिरवणूक काढली होती. त्यावेळेस सुद्धा त्यांनी आधी वचन दिलं होतं की रिटेवाडी उपसा सिंचन अ, जी काय योजना आहे या योजनेसंदर्भात मी स्वतः फॉलोअप घेणार आहे किंवा मी स्वतः या या संदर्भात अ, ही योजना पूर्ण करण्यासंदर्भात कार्यरत राहणार आहे. परंतु कशा प्रकारे अद्यापपर्यंत तरी शिंदे साहेबांचे कोणतेच प्रयत्न दिसून येत नाहीत, काय सांगता?
याच्यामध्ये शिंदे साहेबांना आम्ही स्पेसिफिक तसं निवेदन दिलेलं आहे, त्याच्यामध्ये या सर्व बाबींचा समावेश केलेला आहे. आता शिंदे साहेबांना आम्ही पुण्या मुंबईमध्ये किंवा या चोंडीमध्ये या ठिकाणी आमची समिती आता पुन्हा भेट घेणार आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी या त्यांच्या दालनामध्ये अधिकारी आणि संबंधित मंत्री महोदय यांची एकत्रितरित्या बैठक लावण्याच्या संदर्भामध्ये शिंदे साहेब कार्यवाही करतील आणि आम्ही त्यांचा पाठपुरावा करत आहोत.
माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आ- आदिनाथ कारखान्यावर असा शब्द दिलता आहे की रिटेवाडी योजना ही भाषणात म- अं, मंजूर करतो, अजूनपर्यंत विषय वेंगळ करत आहे.
अ, मा-
आता याच्यामध्ये आपण सगळेच पाहतो आहे, आपण आंदोलन केलेलं आहे, रिटेवाडी उपसा सिंचन संघर्ष समितीने आंदोलन केलं आहे, मागं आपण सगळ्या गोष्टी त्याच्या त्याचे फॉलोअप केले. त्यानंतर माननीय नामदार फडणवीस साहेब जे पाटबंधारे मंत्री होते संबंधित खात्याचे, त्यांची आपण सोलापूरमध्ये बैठक घेऊन त्यांनी आपल्याला शब्द दिला होता, पण त्याचं सातत्य राखून पुढे त्याचं जे प्रगती व्हायला पाहिजे ती ती जी जेवढी प्रगती व्हायला पाहिजे ती तेवढी होऊ शकली नाही, कारण फडणवीस साहेबांची पुन्हा आम्हाला वेळ मिळाली नाही आणि त्याच्यामुळे त्यांची त्याच्या दृष्टीने त्या निवडणुकीपूर्वी जी प्रगती व्हायची अपेक्षा होती तालुक्याची किंवा आपली सर्वांची, ती तशी झालेली नाही. पण आता त्याच्यामध्ये आम्ही ठोस निर्णय घेतलेले आहेत की यापुढे आम्ही याच्यामध्ये सातत्यानं जेवढं शेड्यूल टाइम ठरवू त्या टायमामध्ये या सगळ्या गोष्टी करायच्यात असा आम्ही आज निर्णय घेतलेला आहे.
अ, विधानसभेच्या निवडणुकीच्या वेळेस अ, राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार असतील किंवा अ, भाजपाचे आताचे सध्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील किंवा इतर सर्वच राजकीय अ, पक्षांनी किंवा वरिष्ठ नेते मंडळींनी अ, रिटेवाडी उपसा सिंचनच्या योजनेसंदर्भात मोठी मोठी भाष्य केली होती. अ, करमाळ्याच्या अ, रश्मीदिदी बागल यांनी सुद्धा भाजपामध्ये प्रवेश करत असताना सुद्धा त्यांनी सुद्धा रिटेवाडी उपसा सिंचन योजनेसंदर्भात आम- आमची ती योजना मंजूर करा अशा प्रकारची मागणी केलेली होती. कुठेतरी हे सर्वच त्या बाबतीतली विधान सभेच्या निवडणुकीच्या तोंडावर ही सर्वच काही स्टंटबाजी म्हणजे प्रत्येकाचीच होती असं वाटतंय.
नाही, असं मला तरी काही वाटत नाही, कारण ह्या प्रत्येक नेत्यांनी त्या दृष्टीने प्रयत्न केलेला आहे त्यांच्या त्यांच्या परीने आणि आपण सर्वांनी त्यांना सपोर्ट केलेला आहे, पाठिंबा दिलेला आहे. याच्यामध्ये राजकारण किंवा वेगवेगळे गट असा काही आपण कुठेही विषय येऊ दिला नाही आणि आपण कुणाचाच प्रयत्न आपण काही माग मागं सारतोय किंवा एखाद्या माणसाचा प्रयत्न करणाऱ्याला आपण प्रयत्नाला कुठेतरी अडथळा आणतोय असा काही प्रकार नाही. ही रिटेवाडी संघर्ष समिती सर्व नेत्यांना बरोबर घेऊन आणि त्यांच्या सर्वांच्या प्रयत्नाला बरोबर घेऊन आपण पुढे चाललेलो आहे.
अ, रिटेवाडी संघर्ष समितीचा कुठेतरी आता अ, तीव्रता कमी दिसून येते का? कारण की सरपंच ती जरा पुढे काय अनुपस्थित दिसतात किंवा कुठेतरी कमीपणा दिसतो.
आता ह्याच्यामध्ये मधल्या काळामध्ये ह्या सगळ्या गोष्टी चालू होत्या, तर आम्हाला अपेक्षित होतं की या नारायण आबांना जे सांगितलेलं आहे, मंत्री महोदयांनी सांगितले सर्वेक्षणाची सुरुवात करा, त्यामुळे होती आहे, म्हणून आम्ही थोडीशी वाट पाहत होतो. पण आज आम्ही निर्णय घेतला की ही सातत्याने वाट पाहून सुद्धा प्रत्यक्षात ही जेव्हा खाली डिपार्टमेंटमधून विभागीय कार्यालय कर्जतमधून हे प्रस्ताव पुढे गेला, तो सर्कल ऑफिसला गेला, कुकडी सर्कलला गेला, कुकडीच्या सर्कलमधून तो मुख्य अभियंत्यांना गेला, मुख्य अभियंत्यापासून तो कृष्णा खोरे विकास महामंडळाला गेला आणि कृष्णा खोरे विकास महामंडळाची तारीख ही आठ तारखेला नियोजन नियोजन समितीची बैठक होती आणि त्या नियोजन समितीचे अध्यक्ष सुद्धा मंत्री महोदयच असतात. माननीय नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेबच त्याचे अध्यक्ष होते. पण दुर्दैवानं हा प्रस्ताव सात तारखेला त्या महामंडळात पोहोचून सुद्धा त्या समि त्या समितीच्या किंवा त्या बैठकीमध्ये तो ठेवला गेला नाही आणि त्याच्यामुळे आम्हाला त्याच्यामध्ये एक साशंकता निर्माण झाली की तिथपर्यंत पोहोचून सुद्धा या महामंडळामधून तो प्रस्ताव मंजूर होऊन मंत्रालयापर्यंत तो जात नाहीये. त्याच्यासाठी आम्ही आता महामंडळाचे जे कार्यकारी संचालक आहेत त्यांची वेळ घेतोय आणि आम्ही समिती ही जी संघर्ष समिती त्यांना जाऊन पुण्यामध्ये वेळ घेऊन भेटणार आहे आणि आम्ही त्यांना ते विचारणार आहे की सात तारखेला तुमच्याकडे प्रस्ताव येऊन सुद्धा आपण कृष्णा खोरे मा विकास महामंडळाच्या नियोजन समितीच्या बैठकीमध्ये का ठेवला नाही.
संघर्ष समितीच्या माध्यमातून अं, मागील काही महिन्यांपूर्वी प्रत्येक गावामध्ये जाऊन आपण लोकांची मोर्चे बांधणी केली होती, जनजागृती केली होती. आता कशा प्रकारे काय नियोजन आहे?
आता आम्ही आजच्या बैठकीमध्ये जो निर्णय घेतलेला आहे, आम्ही आता ही जी काही रिटेवाडी सं च्या संबंधित जी काही चाळीस पंचेचाळीस गावं आहेत त्या गावामध्ये गावोगावी जाऊन आम्ही सभा घ्यायला उद्यापासून सुरुवात करत आहोत. उद्या पहिली सभा आमची आपल्या करमाळा करमाळा तालुक्यातल्या हा अच्छा आमची गावोगावी घेण्याच्या सभेपैकी मीटिंगपैकी पहिली मीटिंग ही हिवरवाडीमध्ये उद्या संध्याकाळी साडेसात वाजता होणार आहे. त्या ठिकाणी आम्ही जाऊन त्या गावामध्ये लोकांशी संपर्क साधून प्रबोधन करणार आहोत.